नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण नागरिकशास्त्राचे महत्त्वाचे नोट्स, पॉईंट्स, ऑब्जेक्टिव्ह पाहणार आहोत. हे पहा, आता हे नागरिकशास्त्र आपल्याला टी ई टी पेपर एकला असो किंवा टी ई टीचा पेपर दोन असो, जो की सामाजिक शास्त्र असतो, यांना कंपल्सरी असतो. पेपर एकमध्ये सहा ते सात मार्काला असतं आणि पेपर दोनमध्ये दहा ते अकरा मार्काला विचारलं जातं, कधी कधी बारा मार्काला सुद्धा विचारलं जातं. आता हे नागरिकशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला बेसिक लेवलपासून अक्षरशः बारावीपर्यंत नागरिकशास्त्र करावं लागतं आणि हे पुस्तकावर आधारित, म्हणजे जे काही शालेय पाठ्यक्रमाचे पुस्तकं असतात याच्यावर आधारित जेवढे काही नागरिकशास्त्र असो, राज्यशास्त्र असो, याच्यावर जेवढे काही धडे आहेत त्यातील नागरिकशास्त्र हे विचारलं जातं. आता आपण आजच्या या नागरिकशास्त्राच्या व्हिडिओमध्ये म्हणजे नागरिकशास्त्राचा जे काही व्हिडिओ पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये महत्त्वाचे नोट्स, पॉईंट, ऑब्जेक्टिव्ह पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त आपण थोडीशी बेसिक माहिती पाहणार आहोत. आता तुम्हाला इथं वरती महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र आणि हे कशासाठी आहे तर पेपर एक व पेपर दोनसाठी अत्यंत उपयुक्त काय आहे तर संपूर्ण नागरिकशास्त्र. तर इथं तुम्हाला tips for T E T हे दिसत असेल, हे आपल्या चॅनलचं नाव आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आता आपण जे काही पाहणार आहोत, आज काय पाहणार आहोत, भारताची प्रमुख राष्ट्रीय प्रतीके याच्या संदर्भात आज आपण थोडीशी बेसिक माहिती पाहायला चालू करणार आहोत. आता ही बेसिक माहिती पाहायला गे पाहिजे म्हणलं तर अक्षरशः आपल्याला तिसरी चौथीच्या लेकरांना सुद्धा हे माहिती पाहि माहिती असते, तशी बेसिक माहिती जवळजवळ अक्षरशः सर्वांना माहिती पाहिजे. याच्यातलीच आज आपण थोडीशी बेसिक माहिती पाहू. पहिली माहिती पाहू राष्ट्रध्वज. आता ह्या राष्ट्रध्वजासंदर्भात पाहायला गेलं तर पहिल्यांदा काय आहे, आपण पहिल्यांदा पाहू राष्ट्रध्वज. आता हे राष्ट्रध्वजासंदर्भात ही डिझाईन पिंगली व्यंकय्या यांनी तयार केलेली आहे. तर परीक्षेमध्ये काय विचारलं जातं की राष्ट्रध्वजाची डिझाईन कोण तयार केली, तर राष्ट्रध्वजाची डिझाईन ही पिंगली व्यंकय्या यांनी तयार केलेली आहे. आता राष्ट्रध्वजासंदर्भात आणखीन एक प्रश्न विचारला जातो, तर त्याच्या संदर्भात आणखीन पुढला ऑब्जेक्टिव्ह आहे की भारताच्या तिरंगी झेंड्याला बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकार करण्यात आला. याच्या संदर्भात प्रश्न कसा असतो तर भारतीय म्हणजे भारताच्या तिरंगी झेंड्याचा राष्ट्रीय ध्वज म्हणून कधी स्वीकार करण्यात आला तर तो आहे बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. त्यानंतर पाहू आपण राष्ट्रीय प्रतीक. आता ह्या राष्ट्रीय प्रतीकमध्ये पाहायला गेलं तर सम्राट अशोकाच्या इसवी सन पूर्व दोनशे बहात्तर ते दोनशे बत्तीस या कालखंडामध्ये स्थापन करण्यात आलेल्या सिंहाच्या प्रतिकृतीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये राष्ट्रीय प्रतीकाचा दर्जा देण्यात आला. आता राष्ट्रीय प्रतीकाचा दर्जा कधी देण्यात आला असा प्रश्न विचारला जातो. राष्ट्रीय प्रतीकाचा दर्जा कधी देण्यात आला तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. पण कशाला राष्ट्रीय प्रतीक प्रतीकाचा दर्जा देण्यात आला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. तर तो आहे सम्राट अशोकाच्या, आता हे सम्राट अशोकाच्या इसवी सन पूर्व दोनशे बहात्तर ते दोनशे बत्तीस या कालखंडामध्ये स्थापन करण्यात आलेल्या, इथं महत्त्वाचं, स्थापन करण्यात आलेल्या सिंहाच्या प्रतिकृतीस सिंहाच्या प्रतिकृतीस राष्ट्रीय प्रतीक म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये राष्ट्रीय प्रतीकाचा दर्जा देण्यात आला असं आहे. आता वळू आपण राष्ट्रीय पक्षी, <clears throat> sorry, आता हा प्रश्न आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये विचारला गेलेला होता, राष्ट्रीय पक्षी. तर ते आहे सन सोळाशे त्रेसष्टमध्ये, काय आहे सन सोळाशे त्रेसष्टमध्ये सन सोळाशे त्रेसष्टमध्ये मोर या पक्षाला राष्ट्रीय काय आहे सन एकोणीसशे त्रेसष्टमध्ये मोर या पक्षाला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून दर्जा घोषित करण्यात आला. इथं साईडला तुम्हाला टी ई टी दिसत असेल. हे टी ई टी काय आहे तर हे आपल्या टी ई टीला विचारला गेलेलं होतं, म्हणून त्याला तिथं कडेला टी ई टी दिलेलं आहे. आता वळू आपण राष्ट्रीय कॅलेंडर. राष्ट्रीय कॅलेंडर, आता हे राष्ट्रीय कॅलेंडर काय आहे तर बावीस मार्च बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्नमध्ये राष्ट्रीय कॅलेंडरचा स्वीकार करण्यात आला. राष्ट्रीय कॅलेंडरचा स्वीकार कधी करण्यात आला तर बावीस मार्च एकोणीसशे सत्तावीसमध्ये, सॉरी सत्तावीस नाही आहे, <clears throat> बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्न म्हणजे सत्तावन्नमध्ये राष्ट्रीय कॅलेंडरचा स्वीकार करण्यात आला. त्यानंतर आहे आपली राष्ट्रीय नदी. आता राष्ट्रीय नदी काय आहे तर राष्ट्रीय नदी आहे गंगा. आपली राष्ट्रीय नदी कोणती आहे तर राष्ट्रीय नदी आहे गंगा. त्यानंतर आहे राष्ट्रीय मुद्रा, मृदा नाही, राष्ट्रीय मुद्रा, मुद्रा असा आहे. ओके, तर रुपया ही <clears throat> sorry रुपया ही भारतीय गणराज्याची मुद्रा असून सन दोन हजार दहामध्ये देवनागरी व्यंजन रू आणि लॅटिन शब्दाच्या स्वरूपात स्वीकार करण्यात आले. आपण काय पाहतोय राष्ट्रीय मुद्रा. आता हे पहा, राष्ट्रीय मुद्रा जी आहे ती राष्ट्रीय मुद्रा ही रुपया ही भारतीय गणराज्याची मुद्रा म्हणून सन कधी दोन हजार दहामध्ये देवनागरी व्यंजन रू आणि लॅटिन शब्दाच्या स्वरूपात स्वीकारण्यात आले. हे अतिशय महत्त्वाचं आहे.
तर चला पुढं आपण जाऊ. आता पाहू आपण राष्ट्रीय फूल. आता आपलं राष्ट्रीय फूल काय आहे परीक्षेला <clears throat> विचारलं होतं, तर आपलं राष्ट्रीय फूल आहे कमळ, हे टी ई टीला विचारलं गेलेलं होतं. त्यानंतर आहे राष्ट्रीय वृक्ष. राष्ट्रीय वृक्ष काय आपलं वड, हे सुद्धा आपल्या परीक्षेला आलेलं आहे. त्यानंतर आहे राष्ट्रीय खेळ. आता हे रा-, आता राष्ट्रीय फूल म्हणा, राष्ट्रीय वृक्ष म्हणा, राष्ट्रीय खेळ म्हणा, हे परीक्षेला विचारलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय फळ सुद्धा. आता राष्ट्रीय खेळ काय आहे तर आपला राष्ट्रीय खेळ आहे हॉकी. त्यानंतर आपलं राष्ट्रीय फळ आहे, राष्ट्रीय फळ कुठलं आहे आपलं आंबा. त्यानंतर राष्ट्रीय पशु. आता राष्ट्रीय पशु कोणता आहे आपला तर आहे बंगाली वाघ. त्यानंतर राष्ट्रीय जलचर. आता राष्ट्रीय जलचर, जलचर इथं डबल झालेला आहे. राष्ट्रीय जलचर तर कोणता आहे आपला राष्ट्रीय जलचर तर गंगा नदीतील डॉल्फिन मासा. काय आहे? गंगा नदीतील जलचर मासा हा आपला राष्ट्रीय जलचर आहे. आता आपण महाराष्ट्राची मानचिन्हे पाहू. महाराष्ट्राची मानचिन्हे. आता या रा-, महाराष्ट्राची मानचिन्हेमध्ये महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते पाहू. त्याच्या प-, त्याच्यामधला पहिला आहे राज्यफूल. आता राज्यफूल कोणता आहे तर आपला मोठा बोंडारा, त्याला तामस, मोठा बोंडारा तामस, त्याला तामल असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर आहे राज्यपक्षी. आता या राज्यपक्षीमध्ये कोणता आहे तर आपला राज्यपक्षी कोणता आहे तर हरियाल, हरवत, त्याला, अ, तो आता आहे टी ई टीमध्ये सुद्धा विचारलं गेलेलं होतं. त्यानंतर आहे आपलं राज्यवृक्ष. राज्यवृक्ष कोणता आहे? आंबा आहे. त्यानंतर आपलं राज्य नृत्य कोणतं आहे तर ना राज्य नृत्य आपलं कोणतं आहे तर ते आहे लावणी, हे सुद्धा आपल्या टी ई टीला आलेलं आहे. राज्य नृत्य लावणी टी ई टीला आलेला आहे. त्यानंतर राज्य खेळ, आपला महाराष्ट्र राज्याचा राज्य खेळ कोणता आहे तर कबड्डी आहे, तो सुद्धा आपल्या टी ई टीला विचारला गेला होता. त्यानंतर राज्य प्राणी हा सुद्धा प्रश्न टी ई टीला आला, आलेला आहे की आपल्या महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे तर तो आहे शेखरू. त्याला, अ, खा म्हणजे शेखरू म्हणजे खारीची जात असते, हा प्रश्न टी ई टीला आलेला आहे. त्यानंतर आपली राज्यभाषा कोणती आहे हे तर ज सगळ्यांनाच माहिती आहे, मराठी. का कोणी असं आहे की जो महाराष्ट्रामध्ये जन्मलेला आहे त्याची मायबोली मराठी आहे आणि त्याची राज्यभाषा, अ, गुजराती आहे असं आहे का? नाही. असं असू शकतात, महाराष्ट्रामध्ये जन्मलेले जरी असले त्या तरी त्यांचे, अ, अ, सर्वस्व कुटुंब हे गुजरातचं असतं, ते प्रवासादरम्यान इकडं असं झालेलं असतं, पण त्यांचं शिक्षण जरी इकडं झालेलं असलं तर त्यांची राज्यभाषा ती असू शकते.
पण जे महाराष्ट्रामध्ये आहेत, महाराष्ट्रातलेच आहेत, त्यांची राज्यभाषा ही मराठी. आपल्या सगळ्यांची राज्यभाषा कोणती आहे? मराठी आहे. त्यानंतर आहे राज्य फुलपाखरू. आता ह्याच्यावर सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला होता. राज्य फुलपाखरू कुठला आहे? तर ब्लू मॉर्मॉन. आता ब्लू मॉर्मॉन कुठला आहे? तर महाराष्ट्रातील सह्य पर्वता पर्वतातील सर्वात मोठा फुलपाखरू ब्लू मॉर्मॉन हा महा महाराष्ट्रातील सह्य पर्वतातील सर्वात मोठा फुलपाखरू. तर भारतातील सह्य पर्वतातील सर्वात मोठा फुलपाखरू कुठला? सदर बर्ड विंग. हा सुद्धा प्रश्न टी ई टीला आलेला आहे. तर ही होती आपल्या नागरिकशास्त्रातली बेसिक माहिती. म्हणजे त्याला नागरिकशास्त्र म्हणा, राज्यशास्त्र म्हणा, हे सगळ्यांना जवळजवळ माहिती पाहिजे. आता सगळं डिटेलमध्ये सांगतो. इथं tips for T E टीद्वारा संचलित दिसत असेल शिक्षक पात्रता परीक्षा notes, P D F notes by Akshay Virkar. T E T C T E T pass आहे, टेटमध्ये एकशे एक्केचाळीस मार्क आहेत. आता हा पासिंग बंच आहे पेपर एकचा. पेपर एक आपला हा बंच आहे पेपर एकचा. पेपर एकचा हा बंच आहे. याच्यामध्ये तुम्हाला पेपर एक ते पाच पासिंग नोट्स साठ मार्काचा आहे. म्हणजे याच्यामध्ये परिसर अभ्यास तीस मार्क आणि मानसशास्त्र तीस मार्क असा साठ मार्काचा हा बंच आहे. आता ह्या ह्याच्यामध्ये सगळ्या सूचना दिलेल्या आहे. ह्या सर्व नोट्स ह्या टाईप केलेल्या आहेत आणि ह्या सर्व नोट्सला पासवर्ड असेल. ह्या नोट्स तुम्हाला पासवर्डसहित व्हॉट्सअपला मिळतील. आता इकडे तुम्हाला परिसर अभ्यासची नोट्स एकाहत्तर. आता परिसर अभ्यास म्हणजे एक पी एकाहत्तर रुपयाची नोट्स घेतली म्हणजे तुम्हाला परिसर अभ्यास सगळा पूर्ण झाला का असं नसतं. ह्याच्यामध्ये इतिहास आलं, भूगोल आलं, नागरिकशास्त्र आलं, ह्या सगळ्यांचा अभ्यास करावा लागतो. विज्ञानचा सुद्धा अभ्यास करावा लागतो. आता ह्या बंचमध्ये तुम्हाला काय काय भेटून जातं? परिसर अभ्यासच्या तीस मार्काच्या नोट्स तर भेटूनच जातात. ह्याच्यामध्ये तुम्हाला परिसर अभ्यासची एक पी डी एफ भेटून जाते. त्यानंतर जुनं विज्ञान आहे, सहावीचं विज्ञान भेटून जातं, सातवीचं विज्ञान, असं विज्ञानाच्या तीन पी डी एफ. त्यानंतर सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी अशा ह्या भूगोलाच्या पी डी एफ भेटून जातात. त्यानंतर नववी, दहावी भूगोल, त्यानंतर आहे सहावी जुना इतिहास, सातवी जुना इतिहास, आठवी जुना इतिहास, नववी जुना इतिहास, दहावी इतिहासपर्यंत इतक्या भेटून जातात. त्यानंतर भेटून जातं नागरिकशास्त्र आहे, नागरिकशास्त्र. त्यानंतर शेवटची पी डी एफ आहे मानसशास्त्र. आता ही मानसशास्त्राची पी डी एफ तीनशे एकावन्न रुपयाला आहे, तुम्हाला जर सेपरेट मानसशास्त्र पाहिजे असेल तर. आता हे आता ह्या जर तुम्हाला नोट्स घ्यायचे असतील तर तुम्हाला ह्या नंबरवर फोनपे करावा लागेल. कुठल्या नंबरवर? थोडंसं इकडं सरकवतो, इथे दिसलं आहे नोट्स मिळवण्यासाठी ते दिसत आहे एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस. ह्या नंबरला तुम्ही फोनपे करा, गो गुगल पे करायचं, त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करायचा. त्यानंतर तुम्हाला ह्या लागलीच नोट्स भेटून जातील. आता सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्यासाठी काही महत्त्वाच्या नोट्स आहेत. तर त्या सगळ्या नोट्सची किंमत किती होते माहिती आहे का? जवळजवळ सोळा पी डी एफ आहे. त्या सोळा पी डी एफची किंमत आहे ओरिजिनल एक हजार चारशे सोळा, पण तुम्हाला ह्या नोट्स फक्त आणि फक्त तेराशे एक रुपयाला म्हणजे एक हजार तीनशे एक रुपयाला भेटून जातात. आता इथं सूचना दिलेल्या आहेत, ह्या सूचनासुद्धा वाचून घेणं गरजेचं आहे. पेपर एकसाठी हा साठ साठ मार्काचा बंच आहे.
पेपर एकसाठी हा साठ मार्काचा बंच आहे. ह्या तुमचं परिसर अभ्यास आणि मानसशास्त्र कव्हर होऊन जाईल. त्यानंतरची दुसरी सूचना आहे, आता हे जे काय आहे हा बंच तुम्हाला संपूर्ण बंच चौदाशे सोळा रुपयाला भेटून जाईल. पण हा जर संपूर्ण बंच घेतला तर तुम्हाला हा बंच फक्त तेराशे एक रुपयाला भेट पडेल, म्हणजे तुम्हाला बंचवर एकशे पंधरा रुपयाची सूट मिळून जाईल. आता कसं आहे, हे सूट अंतिम असेल, कृपया करून आणखीन सूट मागू नका. ह्या सूचना सूचना वाचून सांगतो. आणि ह्या नोट्स आहेत भाजीपाला नव्हे, म्हणजे वीस रुपयाला पेंडी तसं एकाहत्तर रुपयाला नोट्स द्या किंवा जास्त भाजीपाला घेतला तर थोडा कढीपत्ता कोथिंबीर जसं मागतो तशा नोट्स मागू नये. आणि हे सूट अंतिम राहील आणि हे प्रत्येक सेपरेट सेपरेट पी डी एफवर सूट भेटणार नाही. तुम्ही जर हा बंच घेतला सोळा पी डी एफचा तेराशे एक रुपयाला, म्हणजे चौदाशे सोळा रुपये किंमत आहे, हा तुम्हाला तेराशे एक रुपयाला भेटून जाईल. हा बंच घेतला तर तुम्हाला सूट भेटून जाईल, नाही तर नाही भेटणार. आता तुम्हाला ह्याच्या प्रिंट काढायच्या असतील तर इथं दिलेलं आहे, तुम्ही काढू शकता किंवा नाही. आता इथं दिलेलं आहे व्हॉट्सअपवरून जर फाईल पाच दिवसानंतर डिलीट झाली तर परत मिळणार नाही, तुम्हाला परत पे करून घ्यावी लागेल. आता हे सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. पाच दिवसाच्या अगोदर जर तुमच्याकडून व्हॉट्सअपवरून डिलीट झाली तर तुम्हाला पी डी एफ भेटून जाईल, त्याच्या अगोदर डिलीट झाली तर भेटणार नाही. हा झाला पेपर एकचा बंच. आता आपलं आपण पेपर दो दुसरा आहे त्याचासुद्धा बंच आपल्याकडे आहे, त्याचीसुद्धा तुम्हाला मी व्यवस्थितपणे माहिती सांगतो. शिक्षक पात्रता परीक्षा हे सगळं तुम्हाला दिसत असेल. वरती पेपर दोन हा सामाजिक शास्त्राचा बंच आहे. ह्या बंचची किंमत एक हजार पाचशे सदुसष्ट रुपये आणि हा बंच तुम्हाला एक हजार चारशे एक रुपयाला भेटून जाईल. आता ह्या बंचमध्ये तुम्हाला महत्त्वाचं काय आहे तर सामाजिक शास्त्राचे संपूर्ण नव्वद मार्काची तयारी होऊन जाईल. याच्यामध्ये सामाजिक शास्त्र साठ मार्क आणि मानसशास्त्र तीस मार्क अशा नोट्स भेटून जाणार. बाकीच्या सगळ्या सूचना तेच आहेत. हे झालं. ह्या तुम्हाला नोट्स घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. प्रोसेस कशी आहे ती इथं दिलेली आहे. ह्या नंबरवर तुम्ही कॉल करून मेसेज करून हे घेऊ शकता. तुम्हाला सॅम्पल पाहिजे असतील तर सॅम्पलसुद्धा भेटून जातील, असं काही नाही आहे. तुम्हाला सॅम्पल पाहिजे असतील तर आता हा आपल्याकडे आहे कॉम्बो. आता हा पेपर एक म्हणजे ज्यांचा पेपर एक पण आहे आणि पेपर दोनसुद्धा आहे त्यांच्यासाठी हा कॉम्बो आहे. आता हा कॉम्बो कसा घ्यायचा तो सुद्धा तीच प्रोसेस आहे. हा कॉम्बो तुम्हाला सोळाशे एकतीस रुपयाला बसणार आहे. याची ओरिजिनल किंमत आहे सतराशे ऐंशी रुपये आणि ह्या कॉम्बोमध्ये तुम्हाला वीस पी डी एफ भेटून जातील. आता ह्याच्यामध्ये वेगळं काय असणार आहे तर वेगळं असणार आहे हा जगाचा भूगोल एक नवीन एक्स्ट्रा पी डी एफ भेटणार आहे. ही झाली जगाचा भूगोल एक एक्स्ट्रा पी डी एफ आहे. त्यानंतर तुम्हाला नववीचा नवीन इतिहास ह्याच्यामध्ये भेटणार आहे, दहावीचा नवीन इतिहाससुद्धा भेटणार आहे, सोबत नववीचा जुना इतिहाससुद्धा भेटणार आहे आणि सोबत दहावीचा जुनासुद्धा इतिहास भेटणार आहे. आणि आणखीन वेगळं पाहायला गेलं तर याच्यामध्ये तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचं भेटणार आहे, सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच याची किंमत एकशे एक्कावन्न रुपयाला आहे. हा सगळ्या स सं जवळजवळ वीस पी डी एफचा बंच आहे. हा वीस पी डी एफचा बंच जर तुम्ही घेतला तर तुम्हाला फक्त आणि फक्त सोळाशे तीस रुपयाला भेटणार आहे. आता याची ओरिजिनल किंमत किती आहे हे तुम्हाला इथे दिसत आहे. ह्या ओरिजिनल किंमत किती आहे एक हजार सातशे ऐंशी, तर तुम्हाला मी कितीला देत आहे सोळाशे एकतीस रुपयाला. याच्यामध्ये वीस पी डी एफ आहेत. हा असा टोटल बंच आहे. तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला असे सेपरेट सेपरेट नोट्स हवे असतील तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. नोट्स एक याच्यामध्ये तुम्हाला सहावी असं जे सेपरेट सेपरेट आहे ते तुम्ही घेऊ शकता. हे सॅम्पल आहेत. पण माझं तर असं विशेष म्हणणं आहे की तुम्ही डायरेक्ट बंच घ्यावा, जेणेकरून तुमचासुद्धा फायदा होईल आणि चांगला अभ्यास. पेपर एकचा बंच आहे तेराशे एक रुपयाला. याच्यामध्ये तुम्हाला तब्बल सोळा पी डी एफ भेटून जातील. ह्या सोळा पी डी एफद्वारे तुमचं एकदम व्यवस्थितपणे अभ्याससुद्धा होऊन जाईल. नोट्स घेण्याची प्रोसेस कशी आहे ते तुम्हाला इथं दिलेलं आहे, हे तुम्ही पाहून घ्या. नोट्स घेण्याची प्रोसेसमध्ये तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, एकदम व्यवस्थितपणे इथं सगळं दिलेलं आहे, तुम्ही पाहून घ्या. याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, सगळ्या सूचना आहेत त्यासुद्धा तुम्ही वाचून घ्या. ज्यांना आवश्यक असेल त्यांनी नोट्स घ्या. आणि आजचा हा व्हिडिओ आपण येथे संपवू. पुढल्या व्हिडिओमध्ये नागरिकशास्त्राचा इयत्ता पाचवीचं नागरिकशास्त्र म्हणजे जे आत्ता सध्या नाही आहे, जुनं पाचवीला जे नागरिकशास्त्र होतं त्याच्यामधले सुद्धा बरेचसे प्रश्न येतात, ते विचारले जातात, ते आपण पाहू. म्हणजे नागरिकशास्त्राला तर आपण सध्या सुरुवात केलेली आहे, मग हळूहळू आपण नागरिकशास्त्राचा सगळा अभ्यास करायला चालू करू. आता हा म्हणजे आता पुढल्या वे पुढल्या व्हिडिओमध्ये आपण स पाचवीचं नागरिकशास्त्र पाहायला गेलं ना, आज जे आपण बेसिक पाहिलेलं आहे ह्याच बेसिक नागरिकशास्त्रा सा शास्त्राची डीपमध्ये माहिती आपल्याला पाचवीच्या नागरिकशास्त्रामध्ये पाहायला भेटून जाईल. तर ठीक आहे, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम भेटतील. आणि ज्यांना नोट्स घ्यायचे त्यांनी घ्या, इथं सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे ते पाहून घ्या. तुम्हाला काही आणखीन समस्या वाटत असेल किंवा नोट्सचे सॅम्पल जर पाहिजे असतील तर तुम्ही इथं जो संपर्क नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही ट्राय करा. इथं आहे संपर्क नंबर, तुम्हाला आणखीन एकदा झूम करून दाखवतो. हा आहे आपला संपर्क नंबर. ह्या संपर्क नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला फोनपे, गुगल पे काय करायचं ते सुद्धा करू शकता. नोट्स मिळवण्यासाठी इथं नंबर दिलेला आहे तो हे करा एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस. आता इथं साईडला तुम्हाला माझा फोटोसुद्धा दिसत असेल, इथं दिलेला आहे M A D Ed B Ed T T TET एकशे एक्केचाळीस मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. चला ठीक आहे, ठीक आहे, आजच्या इथं इथंच थांबवतो. खास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला काय नाही ते.